शेवटी शिवाजी महाराजांवर प्रेम करणारे सर्व धर्माचे जातीचे पंथाचे वर्णाचे आणि पक्षाचे लोक काळामध्ये मनसेचे नेते अमितजी ठाकरे यांनी के, उद्घाटन केलं त्यांनी उद्घाटन करण्याच्या पाठी भावना ही कुठेतरी कायदा तोडावी अशी नव्हती परंतु कुठेतरी पर प्रशासनाला जागरूकता येण्याच्या अनुषंगाने चान, त्याने ते के केलं खरं म्हणजे आता त्यांच्यावर गुन्हा नोंदवलेला आहे मी त्या गुन्हा नोंदवण्याच्या पक्षशी मी समज नाही ती प्रक्रिया झाली ती एक प्रकारची म्हणजे नॅचरली झाली आणि अजून सुद्धा माझं आहे की तो गुन्हा मागे घेतला पाहिजे आणि शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी सगळ्यांच्याच आहे म्हणजे या देशातला हिंदू मुसलमान बौद्ध ख्रिश्चन जैन सिख असा कुठला समाज नाही की ज्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारसरणीविषयी आणि त्यांच्या खूप कर्तृत्वाविषयी आम्ही मानला म्हणून घटना ती घडली ती दुःखदायक होती परंतु ती का घडली हे पण समजण्यासारखे आणि आज मान्य आयुक्त कैलासजी शिंदे आणि मान्य मुख्यमंत्र्यांना पण सांगितलं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पण सांगितलं आणि सर्वच घटकांना सांगितलं की आज आपण उद्घाटन करूया आणि आज उद्घाटन झालेलं आहे ही कटुरता नाहीशी व्हावी त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण व्हावं आणि म्हणून मी मान्य आयुक्त मोदयाने सांगेन तुम्ही केस दाखल केली ती विड्रॉ करून टाका आणि मी पोलीस आयुक्तांना पण सांगेन की शेवटी अशा गोष्टीतून कुठेतरी राजकीय त्या ठिकाणी सूड उगवला काय अशा प्रकारचं वातावरण होतं का मला ही माझी धाव पाठरक्रम करतात का नाही नाही मी माझ्या आयुष्यात त्या चुकीच्या गोष्टी पाठण्याकरी केली स्वतंत्र आयडेंटिटी पक्षाची शिस्त बालगून राष्ट्राचे कायदे बालगून जे स्वतः मत मांडायचं ते मी स्वतः स्पष्ट मानतो ते मांडताना मला कोणाची भीती वाटत मी विनम्रपणे सांगतो शिक्षक झाला झाला एक गोष्ट खरी जेडी सुतारांनी पाच तारखेला सांगितलं मान्य आयुक्तांची सुद्धा इच्छा तशीच होती म्हणजे आयुक्तांची इच्छा काय म्हणजे शिवाजी महाराजांची स्वतःला तशाच बंदिस्त राहावे अशी नव्हती ईडी सुतारांची भावना तशीच होती आणि अमित ठाकरेंनी सुद्धा त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी त्यांनी जे केलं म्हणजे त्यांनी आपली भावना व्यक्त केली त्या पाठीमागे वाईट हेतू होता असं माझं म्हणणं नाही शेवटी राज ठाकरेला मी बोलवतो की आम्ही बऱ्याच कालखंडाने एकत्र काम केलेलं आहे कायद्याचं कुठेतरी बंधन झुगारावं कायद्याला आव्हानं द्यावं अशा प्रकारची घेतली माणसं नाही ते नेतृत्व पण म्हणून माझं म्हणणं आहे की शेवटी राजकारण बरेच दिवस करता येतं परंतु नको त्या ठिकाणी राजकारण करण्याची कोणाची इच्छा असेल त्यांना लक्ष लागू पण माझं की आयुक्तांना मी सांगितलं केस करा आणि या शहराचा आताचा नागरिक वीस आहे करतात सध्या नापालिक अस्तित्वात नाही दोन आहेत मी आहे ना म्हणतात मंत्री आहे म्हटल्यानंतर पहिला नागरिक मीच आहे तर मी माननीय आयुक्त मोदीला सांगतो ही केस विड्रॉ करून टाकेल जेणेकरून कटुता समोर करते मला वाटतं मी बरेचसे बोलले जय जयबाबत